माझ्या हालत बेकार झाले एकदम, डोळे बिळे एकदम लाल झालेत.
रावण नगरे का तारी जाळले बजरंग बल भीमा. कपाळी केसरी गंध गणेशा तुझा मला चंद. हे हनुमान ने बल किया, रावण की लंका जला दिया.
तर हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. आणि सकाळचे वाजलेत 5:30, 4ला उठलोय. रात्री व्लॉग एडिट करेस तरच 2:30 वाजले. आणि भाऊ आपला रेडी बघा,
प्लॅन सक्सेसफुल.
प्लॅन सक्सेसफुल झालाय सगळ्या याच्यामुळे हा का. आता सगळे तयारी झाले, बॅग बिग हेल्मेट गोप्रो लावलाय, पण असाच लावलाय डायरेक्ट, कारण की त्याच्यात व्हॉइस नाही येणार. कारण जाऊ दे, ते लावले असते पण त्याच्यात पाणी गेलं तर परत 7-8 हजार रुपयाचा खर्च, तो नको. चालू ठेवले घोड्याला आपल्या गरम होऊन दे जरा, म्हणजे कसा पलाला रेडी. आणि हर्षितला माहित नाही आम्ही येतोय. हर्षित बोलायचा, अरे तुम्ही आले जावा परत.
फक्त हाकललंय,
फक्त हाकललाय. नाही हाकलणार तर नाही, एवढा तर विश्वास आहे आपल्याला.
हाकलणार नाही काय घातले बोलू, सांगून का नाही आले.
सांगून का नाही आलाय. गावदेवी माते की जय.
जय
सुखात येऊ दे इकडे, कारण की जरा लांबचा प्रवास आहे. Ready to race. Ganpati Bappa Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
Morya.
चला काही नाश्त्याला थांबलोय आम्ही. सगळं सामान काढून ठेवलं आता, रेनकोट बिनकोट. माझ्या हालत बेकार झाले एकदम, डोळे बिळे एकदम लाल झालेत. रात्रभर झोपलो नाही, 2:30 वाजता झोपलोय आणि 4ला उठलोय म्हणून वाट लागली सगळी. कंटिन्यू 2 तास गाडी चालवतोय, केसांच्या हालत बेकार झाले. गोप्रो आम्ही असाच लावलाय, कंटेंट भेटला तर कुठे जाता जाता म्हणून लावलाय. चांगले ना म्हणून थांबवली इथं.
अरे रे,
आवडले असेल तर बिल भरू शकतो. नको का? नाही आवडली.
नाही आवडले.
आणि गुड न्यूज सांगू यांना,
नको.
गाई गुलाबजाम झालाय.
काय औषध सांगा असेल तर.
आता बाहेर येताना गुलाबजाम झाला ना तर वाट लागते.
आणि प्रवास पण लांबचा आहे ना, जवळचा पण नाही.
हा ना, काल झाला असं तर आज मस्त टकाटक असतो.
हा,
आता इथं गुलाबजाम झाला, काय करू?
एक बिसलेरी घेतो. जे हुशार आहेत त्यांना कळेल.
विचारलं सगळ्यांना समजेल गुलाबजाम झाला.
चला.
तर चला गाईज, फायनली आम्ही कोकणात आलोय. मानगाव सोडून जरासा पुढे आलोय. अजून काय बोलू रे,
आमच्या पप्पानी जाम मला आणला.
अजून आणला नाही, नंतर आणतील. नाही माहित नाही घरी, फक्त मम्मीला माहित आहे मी निघलोय.
ते बोललो ब्लॉग बघितल्यावर आणतील, ब्लॉग बघितल्यावर आणतील.
कोकण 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 कोकण, कोकणापासून काहीतरी वेगळा प्रेम आहे रे आपला.
इथे हे काय थोडा पाणी भरतो इथं थांब.
माझा, तुझा नाही, तू पहिल्यांदा आलाय. इकडे आल्यावर जरा बरं वाटतं फिरायला पण, आणि असा पण बरं वाटतं. यो बघ, यो पहिल्यांदा आलाय.
नाही, मी एकदा आलोय कोकणात.
ए एकदा तुझ्या म्हणा, यो अलिबागला गेला नाही.
मी रत्नागिरीला नाही गेलोय, पण कोकणात आलोय.
कोकणात आहे यो.
हा
मग काय गाडी तर जराशी बी चालवता येत नाही, नावाला फोटो साठी घातला का.
हो, पण
त्याला काय मस्तपैकी फोटो बिटो काढलेत, जाम भारी फोटो आलेत. काढले, काढता येत नाही, डिलीट करू मग.
काढता येत नाही रे बाबा. नको नको, सॉरी.
मगाशी माझी हालत झाली ती, आता याची झाली. भाईने गॉगल कुठेतरी टाकला न बोलतो, अरे होत रे माझ्याकडे होता, पडला तर नाही बोलतो. सध्या मी थकलोय कारण की जरा सेफ्टी मेन आहे. गॉगल काढलेला म्हणून माझ्या डोळ्यात घाण गेलती. कान सुन झाले बोलतो, बंद झालेत.
बंद झाले.
मग आता काय करायचा डॉक्टर?
थोडा थांबू, टाइमपास करू. नाही, टाइमपास नाही, म्हणजे जाऊ.
अरे जाऊ ना पुढे, आज किती बाकी आहे, जास्त ना आता, काय टेन्शन नाही घ्यायचं जास्त.
ओके ओके.
चला जरासं नाही, आता किती माहिती आहे का, 30 किलोमीटर बाकी आहे. म्हणजे चिपळूण यायला त्याच्या अजून आतमध्ये जायचं 30 किलोमीटर. चला काय आम्ही पोहोचलो इकडे आणि झाडाला माहित नाही आम्ही आलोय ते, पण इकडनं तिकडनं समजलं असेल तर माहित नाही. आता फक्त 5 ते 10 मिनिटात आम्ही पोहोचू तिथे. झाडाचे रिएक्शन काय असतील ते माहित नाही. मला पण वाटतंय खुश होईल जरा जरा होईल, जास्त नाही होणार. आम्ही मित्र, त्याचे आयटम नाही. एवढा खुश नाही होणार का डायरेक्ट मिठी मिठी घ्यायला. जास्त अपेक्षा ठेवू नका.
तर काही सगळेवाडीत पोहोचलो आम्ही.
काम कर, गाडी तू इथंच लाव आणि हर्षी आल्यावर वाटत घेऊन जा. आलं का?
जाईल ना इथून बाजूने.
पाणी आहे रे, एवढं एवढं पाणी आहे, कसं काय करशील?
हा निघेल.
सायलेन्सर जाणार नाही ना?
नाही सायलेन्सर नाही आणणार.
नदी क्रॉस करायचंय. Mission successful.
Successful तर आपली गाडी कधी पण आहे. बस चल.
बघा हर्षितचं घर गाईस, त्याला माहिती आहे रे.
तुला कोण बोलला आम्ही येणार आहे?
मला आता पीएम बोलत होता येणार आहे म्हणून.
बोललो ना कोण ना कोण.
तुझे बोल ना.
भुसकाट झाला.
गाईज मस्त की घरी जाऊन बॅग बिग काढून जरा आलो इकडे पवायला जरा. माझ जरा इच्छा नाही, थंडी वाजते जरा. आणि खोल पण नाही इथं पाणी जास्त. पाणी क्लिअर असतो दरवेळेला, आता पाणी क्लिअर पण नाहीये, नाही तर गणपती दिसले असते.
इथे खोल आहे का?
डायरेक्ट जाशील.
काय बोलतो, मग जायलाच पाहिजे.
नको रे बाबा, माझ्यावर जिम्मेदारी सोपवली.
सांगून पडत जाणार रे.
नाही तर.
ए शारीरिक संबंध लांबो बाबा. म्हशीला धुवायला आणले का तुम्ही? चल ना, हे खोल पाणी कुठे तिथे जाऊ चल. तर आम्ही आलोय दुसऱ्या दुसऱ्या स्पॉट. काय रे परलात म्हातारे इथं पण नाही ठेवलेत, बेंच लावलेत इथं.
मस्त आहे ना? हा.
मगर पण असतात का रे झाड्या? मगर याला खाते ना म्हशीला. मार उडी झाड्या. अरे ते गणपती गणपती दाखवू ना इथं, गणपती तर आहेत.
हा, तेव्हा गणपती.
जा झाड्या जा, गोप्रो घेऊन जा.
नाही नाही, खाली नाही.
अरे इथून जा ना, मगर नाही, जा बाबा. घे पकड जा. मस्तपैकी आलोय फ्रेश बीस होऊन, जेवून बिवून. हो बघा झाडांना पाणी, पाऊस पडते तरी झाडांना पाणी घालायला गेलाय ना. एकदा पड ना.
पडेल.
हे बघा जाड्या मंदिर कोणी आजोबांनी बांधलाय ना?
आजोबांच्या वडिलांनी, पंजोबांनी माझ्या.
काय लिहिलंय?
कधी बांधले? 1942.
एवढा?
हा, देणगी तर बघ, 5-5 रुपये.
हा अरे ए भाई माझं नाव टाक, 10 रुपये देतो.
51.
ए, 10 रुपये का?
नाही नाही जमणार.
5 रुपये म्हणजे 50,000 तरी असेल.
5 रुपयात काय काय होत असेल ना तेव्हा.
खूप काय.
RR 310 आले असते. हे काय रे
भोमटे ते.
म्हणजे?
ते साप असतात.
पण बांधलेत ना रे तुम्ही? हा मग तेच तर बांधलेले दिसतात ते.
आतमध्ये.
साप आहेत आतमध्ये, जा ऍड होईल.
ते फोडल्यावर गरम पाणी आणून तुला टाकायला लागेल, मग साफ करायला लागेल पूर्ण, त्यानंतरच तू घरी जाऊ शकतो.
मग साप येतो.
असं नाही जाऊ शकत.
का?
ए भाई इकडं इकडं चल, आपल्याला उद्याच जायचंय ना म्हणून जरा लांब केला.
इथे नाही तर कधी साफ केले असते.
अरे बघ ना, एकदम भारी स्टेप. अरे ढोल वाजवते मागे, ढोल वाजवते.
तो लोटील लोटील खाली.
उघड टाकली रे या साईडला तू. पाऊस जास्त वाढला ना, हे भरेल अजून.
भाई असे कष्ट करा.
अरे.
क्या रे भिकमंग्या, क्या कर रहा है?
आणि माझी गाडी घेऊन आले यार, धुवायला पण मलाच लावताय.
भावा हे बघ कसा रस्ता टॉपचा. आम्ही चाललोय मंदिरात आता. हे रस्ते बघूनच जरा 10 दिन दिन 10 झाला आमचं.
डर का माहोल ही.
डरका माहोल हे इधर जरा असा असे रस्ते. ह्यो इथं पाणी आहे अख्खा.
सापे बघ रे खाली.
झाडे टाकून पला तो का रे? आपण चाललोय कुठं?
देवीच्या मंदिरात ओटी भरायला. सकाळपासून टाइम नाही भेटला ना रे, बिझी होतो मी.
ना पाऊस पण जाम पडत होता. आम्ही फिरायला निघणार होतो कारण की आमच्याकडे आजचाच दिवस होता, पण काय फायदाच झाला नाही. पीएम हागला बेकार आज. आम्ही सरप्राईज देणार होतो पण पीएम ने याला पहिलेच सांगितलं. सगळा प्लॅनचा नाश केला ना रे.
पुष्कळ झाला.
हा ना झाडा जरा खुश तर आहे तर या ना बोललो.
अरे
या, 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 या. अरे वा वा वा. सांगून आलो असतो तर परवडलं असतं असं वाटलं.
खोटा हसू तरी हरायला पाहिजे होता यार.
छोटा हसू पण नाही ना तोंडावर.
Sorry sorry sorry.
कोणचं मंदिर आहे झाडे?
सोमजाई.
काय?
सोमजाई महालक्ष्मीची आई.
सोमजाई. अरे पाया पड ना, फिरतोय तिथं.
तू पड ना, तू पण.
चुकी झाली असेल तर माफ करा. खुश ठेवा सर्वांना, खुश ठेवा. क्रिकेट नीट खेळू दे मला. घ्या आशीर्वाद. हे बघ, मला पण अशा ट्रॉफ्या पाहिजेत, म्हणजे स्वतःच्या जीवावरच्या अशा.
तुझ्याकडे आहेत.
बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॉलर पहिलेचे आहेत, पण एक स्वप्न आहे माझं गाडीचं.
भेटेल भेटेल.
विभूतीचे उधळण शिलगंड निळा आईचा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव. अंतर केले रामाजी अवचित हळहळ सापडले. आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. अंजनीचा सुता बजरंगा बल भीमा, बजरंगा बल भीमा, अंजनीचा सुता. ओ अंजनीचा सुता. संजारती करू प्रेमे, संजारती करू प्रेमे, सदा हनुमंता. रावण नगरे लंका, रावण नगरे लंका सारी जाळले. बजरंगा बल भीमा, बजरंगा बल भीमा, ओ अंजनीचा सुता. रघुपती राघव रमला नित्य तुझ्या ठाये, ओ नित्य तुझ्या ठाये. जय बोला सुंदरामा रमलो तव पाये. बजरंगा बल भीमा, बजरंगा बल भीमा, अंजनीचा सुता, ओ अंजनीचा सुता. आरती राजा, आरती राजा, कैवल्य तेजा, कैवल्य तेजा, देव.
आरती राजा आले भजन आम्ही चरणा वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा भेटीला. काही चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. देवती साधू संत म्हणून वेदाला माझा, वेदाला माझा आरती राजा. बोले. रंगावल भीमा अंजनीच्या सुता, ओ अंजनीच्या सुता, पंचारती करू प्रेमे, पंचारती करू प्रेमे. वेदाला माझा, वेदाला माझा आरती राजा. जगे नेण्यादी कोणी, नेण्यादी कोणी अवतार पांडुरंग. ठेविले ज्ञानी, ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा. हा कैवल्य तेजा, कैवल्य तेजा, केवली संत. रजा पिला संत केला. चार केळी समय लावल्या दोन. देव बाजले गणपती नारायण. विठूचा गजानन नामाचा झेंडा रोविला. मालवणी चंद्रभागेच्या काठीला मांडला. आट्यापट्या सुवर्णाच्या गोट्याला मांडल्या. हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला, मुखाने गजानन बोला.
गाणे गजानन बोला, बाई हळूहळू चाला, गाणे गजानन बोला. बाळी केसरी गंधा, गणेशा तुझा मला छंद, गणेशा तुझा मला छंद, बाळी केसरी गंध. जय बोलो हनुमान की, जय बोलो हनुमान की, हे राम लक्ष्मण जानकी, जय बोलो हनुमान की. हे हनुमान ने भला किया, रावण की लंका जला दिया, हे रावण की लंका जला दिया, हे हनुमान ने भला किया, रावण की लंका जला दिया. हे पाय रुतले कडे विठोबा धावते रे पुढे पुढे, धावते रे पुढे पुढे. हे पाय रुतले कडे विठोबा धावते रे पुढे पुढे. दारी तुळस हिरवी गार, माझ्या बाप्पाचा संसार, माझ्या बाप्पाचा संसार, माझ्या संतांचा संसार. दारी तुळस हिरवी गार, माझ्या बाप्पाचा संसार. पंढरपुरात हिरवा मका, विठ्ठल सखा विसरू नका, विठ्ठल सखा विसरू नका. पंढरपुरात हिरवा मका, पंढरपुरात हिरवा मका, विठ्ठल सखा विसरू नका. मातीला आहे सुंदर वास, आमचा बाप्पा सर्वात खास. मातीला आहे सुंदर वास. लाल फुल पिवळा फुल, आमचा बाप्पा ब्युटीफुल. लालबागच्या राजाचा विजय असो.
चालत जेवून सगळी जण पत्ती गेला. त्याला पट हे घुसला जा ना.
गाणं लाव रे.
नाही, पहिला गाणं होते ते.
जा ना तू, नाच ना. जा ना, नाच जा ना. मला याच्या वांदे वाटेल.
तू तू नाच ना माझ्या. हा, मी पण येतो, सगळे नाचा.
हे बघ, हे भारी आहे ना?
काय ते नाचते.
एक मत हे हात वरती करू नका.
कबड्डी.
काय दाखव.
तुला येतं तुला.
अरे हनुमान उडे.
काय बोलतोय कोणी?
कोंबडी घालून जरा तुषार कोंबडी टाकून जरा.
ए मामी हलवा खावा, हलवा खावा. तुषार कोंबडी टाकून देवा मामी आलो गावाला. कोंबडी टाकून देवा मामी. तुषार कोंबडी टाकून देवा मामी आलो गावाला. आकाश नाचतो का? ये ना. आई शपथ पडले रे पडले. स्लो करू का? पाय पाय याच्यावर पाय दुखतात हा? पाय बी हातात येतील.
Low power.
आहे ते मारायचे. आता इथे आता नाही लागतात. कशी मारले?
एकत्र करणार, एकत्र करणार आहे सर.
हे इकडं मार.
एकत्र.
मार मार मध्ये राहा ना. हा
Low power.
राहू दे ना. काय काय नाही. अरे हो ना, तुम्ही नवीन आणणार स्टेप. बस ये ना. मारामारी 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 नाही ना. मारामारी बाजारवाल्यांची मारामारी काय करणे.
तर चला काय, नाचून बिचून झालाय मस्तपैकी. चला, आता मस्त झोपतो आणि सकाळी उठून पलतो घरी.
आई, तू बाहेर का झोपली? अरे तुला कोणी सांगितलं?
तर चला काय, उद्या वेगळा ब्लॉग घेऊ आणि आता जाऊन झोपतो.
नाही, चल.
हा ब्लॉग इथंच एंड करतो. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चलो बाय.